हाय, हॅलो, नमस्कार. बऱ्याच लोकांनी ऐकलं असतं, माणसाला वेळ, परिस्थिती आणि अनुभव शिकवतात. माझ्यासोबत घडलेली परिस्थिती, माझे अनुभव आणि माझी वाईट वेळ यातून मी काय शिकले किंवा मी काय शिकते किंवा मी कोणत्या परिस्थितीतून गेले, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली ते दहावीपर्यंत ना मी शाळेत जात असताना एस टी महामंडळाच्या बसने प्रवास करायची. त्यामुळे खूप जास्त वेळ माझा प्रवासामध्ये जायचा. घरी आल्यानंतर थकल्यासारखं व्हायचं. अभ्यास करायचा की स्वयंपाक करायचा किंवा स्वयंपाक शिकायचा. त्यामुळे मी कधी शिकलीच नाही स्वयंपाक. मग दहावीपर्यंत फक्त धुणं, भांडी, साफसफाई, नीटनेटकेपणा, टापटीपणा हा माझ्या रक्तातच होता. म्हणजे माझ्या आईवडिलांकडूनच मी ह्या गोष्टी शिकलेली. साफसफाई, नीटनेटकेपणा, झाडू पोछा ह्या गोष्टी मला यायच्या. धुणं भांडी यायची, पण स्वयंपाक मी शिकली नाही. स्वयंपाक शिकण्यासाठी दोन गोष्टी होत्या. एक तर जेव्हा आई सकाळी स्वयंपाक करायची तेव्हा मला शाळेत जायची काही गर्दी असायची. संध्याकाळी आई जेव्हा स्वयंपाक करायची तेव्हा मी थकलेली राहायची. त्यामुळे मला स्वयंपाकाची जास्त फारशी अशी आवड आलीच नाही आणि फक्त अभ्यास करायचा असं करत माझं दहावीपर्यंतचं शिक्षण झालं. दहावीनंतर लगेच मी डिप्लोमासाठी हॉस्टेलला गेले. हॉस्टेलला गेल्यानंतर डिप्लोमा झाला, इंजिनिअरिंग झाली. त्यानंतर दोन वर्ष मी जॉब केला. हे सगळं करत असताना मला मेसचा टिफिन यायचा, त्यामुळे मी कधी स्वयंपाक करण्याची वेळच आली नाही. पण मी जेव्हा सुट्टीवरती घरी यायची ना तेव्हा आई, आजी कौतुकाने स्वतःच्या हाताने बनवून द्यायच्या आणि मला खाऊ घालायच्या. एवढंच ऐकायला भेटायचं की सासरी गेल्यानंतर स्वयंपाकच करायचा आहे, दोनच दिवस आली, आठच दिवस आली, पुन्हा हॉस्टेलला जाणार आहे, तर आमच्या हाताचं खाऊन घे, कशाला काम करते, कशाला स्वयंपाक करते. वेळ आल्यानंतर माणसं शिकतातच, मुली आपोआपच शिकतात आणि वेळ आल्यानंतरच मी शिकले. आज माझ्यासोबत काय वेळ आलेली मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर लग्नाला दोन महिने बाकी होते तेव्हा मी जॉब सोडला आणि ह्या दोन महिन्यांमध्ये ना मी थोडाफार स्वयंपाक शिकले. बेसिक स्वयंपाक म्हणजे जे की दररोजच्या वापरामध्ये कामामध्ये येणारे ते, म्हणजे पोहे बनवणं, खिचडी बनवणं, व्यवस्थित चहा बनवणं, पोळ्या लाटणं, भाकरी करणं, भात बनवणं, वरण भात बनवणं आणि दोन चार साध्यासुध्या भाज्या ज्या की दररोजच्या झटकेपट बनवता येतील अशा. हे बनवत असताना ना मग मी सासरी आली आणि हे सगळं मी बनवायला लागले. आता हे सगळं बनवत असताना यामध्ये चुका होत नव्हत्या असं नाही, कारण मी दोन महिन्यांमध्ये काय काय शिकणार आहे. तर हे सगळं बनवत असताना ना कधी कधी पोळ्या खूप जास्त कडक येत होत्या, तर कधी भारताचा नकाशाच होत होता. कधी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी जास्त झाल्यामुळे पाणीच वरती आलं, तर कधी इडलीच्या भांड्यातलं पर पूर्ण पाणी साठून गेलं, कधी डोसा हा पूर्ण तव्यालाच चिटकून गेला, तर कधी डोसा पूर्ण जळूनच गेला. आप्पे कधी आप्पे पात्राला चिटकून गेले, तर कधी आप्पे खूप जास्त जळून गेले. आता हे सगळं करत असताना मला शिकवली ती माझी वेळ नाही, कारण मला हसणारे खूप होते की हिला स्वयंपाक येत नाही आणि म्हणे मी इंजिनियर आहे. आता स्वयंपाकाचा आणि इंजिनियरचा काय संबंध आहे बरं? पण असो, हे सगळं करत असताना जेव्हा मला कोणी हसलं तेव्हा मी मनावरती नाही घेतलं जास्त. फक्त एकच गोष्ट लक्षात होती की वेळ शिकवते.
हसणाऱ्यांनी हसलं, मी माझं माझं शिकत राहिली. आज मी माझ्या मुलासाठी, आता मला वेळेने शिकवलं हे कशावरून. मी जेव्हा लग्न करून आले तेव्हा मला फारसं काही येत नव्हतं आणि थोड्याफार भाज्या येत होत्या, त्यामुळे मी त्या बनवत होती. पण मुलगा शाळेत जायला लागला, मुलगा खाण्यापिण्यासारखा झाला. बाकीची मुलं खातात, बाकीच्या मुलांना चांगलं चांगलं बनवून भेटतं आणि आपल्या मुलाला आपण व्यवस्थित काहीच नाही बनवू शकत, ही मनाला मला कुठेतरी खंत वाटायला लागली. आणि हसणारे फक्त हसतच राहिले. कधी कुणी मला सांगितलं नाही की हे असं केल्यानंतर हे असं व्यवस्थित बनू शकतं किंवा ते तसं केल्यानंतर ते तसं चांगली च चव येऊ शकते. बघ ना, मी हे सगळं करत असताना अनुभवातून शिकली. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा माझ्याकडून इडलीच्या भांड्यामध्ये पाणीच जास्त झालं, तर दुसऱ्या वेळेला मी पाणी कमी केलं, तर एकदा पाणी तर पूर्ण आटूनच गेलं. मग हे करताना मला अनुभव आले आणि आता मी व्यवस्थित स्वयंपाक बनवू शकते. म्हणजे माझ्या मुलाचं, माझ्या नवऱ्याचं पोट तरी भरेल एवढं तरी मी बनवू शकते. नाही मी गाव पंगत देऊ शकत नाही, मी दहा पाहुण्यांना जेवण खाऊ घालू शकत, पण माझा नवरा, माझे मुलगा जे माझ्या भरोशावर आहेत जेवणासाठी, त्यांच्यासाठी तर मी स्वयंपाक व्यवस्थित बनवू शकते. मग हे सगळं मला कुणी शिकवलं? मला तर चूल पेटवायला पण येत नव्हती. आईच्या घरी कधी चूलही बघितलेली नव्हती, पण मी सगळं चुलीवरतीसुद्धा स्वयंपाक करायला लागले. मग हे कुणी शिकवलं? तर माझ्या वाईट वेळेने. कारण जर मला कोणी शिकवलं असतं लग्नानंतर की अगं भाकरी अशा करायच्या किंवा पोळ्या अशा लाटायच्या, तर मी कधी शिकलीच नव नसती. बरं झालं ना मला कुणी शिकवलं नाही किंवा मला कुणी मदत केली नाही. आपल्या वेळ, आपल्यावरचे वाईट अनुभव, आपल्यासोबत घडलेली घटना ह्याच गोष्टी आपल्याला शिकवतात. म्हणूनच मी अभिमानानेच म्हणते की माझा मुलगा माझ्यासाठी माझा गुरु आहे.
कारण मुलाने एक.
एखादी इच्छा बोलली की आई मला मॅगी खायची किंवा आई मला डोसा खायचा किंवा आई मला इडली खायची, तर मी ते बनवण्यासाठी प्रयत्न करते आणि शिकत असते. मुलामुळेच मी खूप काही शिकली. म्हणून म्हणते की माझा मुलगा लहान असला ना तरी माझ्यासाठी तो माझा गुरु आहे. दुसरं म्हणजे माझा नवरा. मी खारट बनवलं असेल, तिखट खा बनवलं असेल, फिकं बनवलं असेल, तर मला प्रेमाने सांगितलं असेल, पण खाऊन घेतलं असेल. आणि त्यामुळेच माझ्यावरती आलेली वाईट परिस्थिती ती की मला काहीच येत नव्हतं आणि तेव्हा माझ्या नवऱ्याने आणि माझ्या मुलाने मला ॲडजस्ट केलं आणि मी शिकले. मी जे शिकले ते फक्त आणि फक्त माझ्या अनुभवातून, माझ्या वाईट परिस्थितीतून, नाही की मला कुणी हात धरून काही शिकवलं की हे भाकर असं बनव तेव्हा अशी होईल किंवा ती पोळी तशी बनव किंवा तसं कर. म्हणून मी चुलंसुद्धा स्वतःच पेटवायला शिकले आणि चुलीवरती स्वयंपाकसुद्धा स्वतःच करायला शिकले. म्हणूनच म्हणतात ना, नवीन बाळ झालेली आई ही एखाद्या पी एच डी केलेल्या व्यक्तीपेक्षाही जास्त हुशार असते, कारण तिने मूल सांभाळायचं कुठेही प्रशिक्षण घेतलेलं नसतं, तरीसुद्धा ती स्वतःचं मूल छान सांभाळते.